या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुमाज किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजची रेसिपी सर्वांसाठीच खूपच उपयुक्त आहे. आपल्या संस्कृतीमध्येच दिव्यांना खूप महत्त्व आहे आणि दसरा दिवाळी म्हटलं की दीपोत्सवच. हा दीपोत्सव सर्वजणच साजरा करतो आणि यातला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल. तेलाचे भाव गगनाला भिडत आहेत. तूप, करडई तेल, शेंगा तेल, तिळाचं तेल, सनफ्लावर तेल अशा अनेक तेलांचा वापर आपण करतोच. सगळ्यांनाच परवडेल असे तेलाचे भाव आजकाल राहिलेले नाही आहेत आणि आपल्या संस्कृतीमध्ये लायटिंगपेक्षा दिव्यांनाच महत्त्व आहे. मग दसरा दिवाळी अशा वेळेस भरपूर प्रमाणात तेल लागते. खाण्यापिण्यासाठी आणलेलं तेल हे दिव्यांमध्ये वापरलं गेलं तर त्याचा खर्च भरपूर होतो. प्रत्येकालाच रिफाईंड तेल परवडत नाही. खूप जण दिव्यासाठी हा रुची गोल्ड तेल घेऊन येतात. हे रिफाईंड तेल नाही आहे. आपण पाहू शकता या तेलाची थिकनेसपणा किती जाड आहे. तुपासारखं घट्टसर असा हा तेल आहे. त्यामुळे दिव्यात जरी आपण हे तेल वापरलं तर दिव्याला लवकरात लवकर काजळी येते आणि तेल तर भरपूरच लागतं. शिवाय ते तेल आहे असं दिसतच नाही, डालड्याप्रमाणे किंवा पाम तेल आहे हे दिसते आणि त्यामुळे ते तेल वापरलं जात नाही किंवा भांड्यामध्येही खूप गाळ राहतो. तर ते टाळण्यासाठी हाच पाम तेल वापरून ते पाम तेलपासून आपण रिफाईंड तेल बनवणार आहोत. सोपी पद्धत आहे. हे पाम तेलचं पॅकेट मी ओपन करून घेतलेलं आहे. मी डायरेक्ट किटलीमध्ये हे घेतलेलं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये घेऊ शकता. पातेले जाड बुडाचे घ्या. आताही तुम्ही पाहिलात हे तेल किती जाड दाटसर आहे. तेल हे लिटरमध्ये न मिळता किलोमध्ये मिळत आहे. त्यामुळे पैसे तर जास्त आहेतच, शिवाय लिटर आणि किलोमध्ये फरक पडतो. आपण पाहताय हाताला जेव्हा आपण हे तेल वापरतो तेव्हा ते चिकट लागते आणि हे तेल दिव्यामध्ये वापरले की काजळी भरपूर प्रमाणात येते, शिवाय गाळही भरपूर तयार होतो. आता आपण पाहू शकता हे सुप्रीमचं मी तेल आहे ते दाखवण्यासाठी दुसऱ्या किटलीमध्ये ओतलेलं आहे. प्रत्येक प्रकारच्या तेलाचा रंग वेगळा असतो, वास वेगळा असतो आणि त्याचा थिकनेसही वेगळा असतो. आपण पाहू शकता मी सुप्रीमचं पॅकेट ओपन करून घेतलेलं आहे. पहा हे तेल कसं आहे.
हा तेल आहे हे जाणवत आहे, पाम तेल नाही आहे, रिफाईंड तेल आहे. पहा, दोन्ही तेलामध्ये स्पष्ट फरक दिसत आहे. हे वाटीतले तेलही पाम तेलच आहे. मी हे बाउलमध्ये काढून घेतले जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित दिसेल. पहा, आता आपण या पाम तेलपासून रिफाईंड तेल घरच्या घरी बनवायचे आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी खायला तर लगेच मिळणार नाही, परंतु ही रेसिपी केल्यामुळे आपले पैसे बचत होतील आणि प्रत्येक माता भगिनींना किचनमध्ये ही अत्यंत उपयुक्त गोष्ट आहे. पाणी चांगलंच तापलेलं आहे, त्यामध्ये आपण स्टँड ठेवायचं आहे आणि जे पातेलं आहे ते यामध्ये ठेवायचं आहे. या इथे मी डायरेक्ट किटली ठेवली असल्यामुळे ते काही हलणार नाही. जेव्हा आपण तेल भरून घेतो पातेल्यामध्ये तेव्हा अशा पद्धतीने स्टँड ठेवायचे आहे. या इथे मी किटलीच वापरली आहे, त्यामुळे किटली काही हलणार नाही. तर मी हा स्टँड काढून आहे तशीच किटली यामध्ये ठेवत आहे. पहा, प्रत्येक स्त्रियांना अशा रोजच हजारो खटापटी करावेच लागतात. आता ही किटलीची कडी जर पाण्यामध्ये पडली आणि तापली तर आपल्याला किटली काढताना प्रॉब्लेम येणार. तर आपण इथे ॲडजस्टमेंट केलेली आहे. अशाच नवनवीन प्रयोगामधूनच आपण खूप काही शिकत असतो. बाऊल जेव्हा आपण गॅसवर ठेवला होता तेव्हा 5 मिनिट आपण पाणी छान तापून घेतलेलं होतं. त्यानंतर आपण आपलं पातेलं किंवा किटली त्यामध्ये ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिट म्हणजे आपण किती तेल पॅकेट घेतलेले आहेत त्या तेलाच्या प्रमाणावर अशा पद्धतीने डबल बॉईल करून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आपण पाहू शकता हे तेल पूर्णपणे पहा, पाम तेल थिकनेस जो होता तेलाचा तो पूर्ण साध्या तेलाप्रमाणे दिसत आहे. 5 मिनटं झालेले आहेत आणि मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतरही 2 ते 3 मिनिट आपल्याला ही किटली किंवा पातेले त्याच्याच पाण्यामध्येच ठेवायचं आहे. त्यामुळे जो गाळ आहे तो पूर्ण व्यवस्थित खालीच बसला जाईल. 2 ते 3 मिनिटांनंतर पातेले किंवा किटली हे आपण काढून घ्यायचे आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. जेव्हा आपण थंड करण्यासाठी ठेवतो तेव्हा त्यावर दुधाची जाळी किंवा एखादा कपडा जो आत पडणार नाही अशा पद्धतीने झाकून ठेवायचा आहे, म्हणजे वरूनही काही पडणार नाही आणि तेलही चांगले थंड होईल. आता पहा हा फरक. हे रिफाईंड तेल आहे, डायरेक्ट कंपनीकडून आलेलं आहे आणि हे आपण घरात रिफाईंड केलेलं तेल आहे. पहा, आधी जेव्हा पाहिला होता तेव्हा त्याचा थिकनेस आणि आता, परंतु या तेलामध्ये कुठलाही फरक झालेला नाही आहे, कारण ह्याच्यातला फक्त गाळ आपण खाली बसवला आहोत.
हे तेल तळलं गेलं नाही किंवा उकळलं गेलंही नाही, म्हणजे तेल तापलं आहे आणि आपण ते परत वापरतोय असं होणार नाही. हे तेल पूर्ण साधं फक्त आपण रिफाईंड केलेलं आहे. रिफाईंड करण्याची पद्धत आपली जुनीच आहे, परंतु ही सोपी टेक्निक Suma's Kitchen तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. आता मी यावर हात ठेवून सावली पाहिली. पहा, चमच्याची सावली त्या पाम तेलमध्ये दिसत नाही, रिफाईंड केलेल्या तेलामध्ये आणि दोन्ही तेलामध्ये ती दिसत आहे आणि याचा थिकनेसही आपण पाहिलात. आता हे तेल आपण आरामात वापरू शकतो. दिव्यामध्ये अजिबात इथे काजळी येणार नाही. आता दसरा दिवाळीमध्ये अखंड दिव्यासाठी हे तेल आपण वापरू शकतो. दिवाळीमध्येही भरपूर दिवे, पणतींचे दिवे आपण यामध्ये लावू शकतो. आपल्या संस्कृतीमध्ये दिवे लावण्यासाठी तूप, तेल याचाच वापर केला जातो. तर अशी थोडीशी काटकसर करून आपण परंपरेप्रमाणेच तेलाचे दिवे लावून सण साजरे करूयात. महागाईचा काळ जरी असला तरी आपण भरपूर दिवे लावून सण साजरे करूयात. ही अनोखी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा उपयोगी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर म्हणा, अखंड ज्योत तेविते तुझ्या निरांजनातली, आई अंबे जगदंबे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.